नमस्कार. काल रात्री 11 वाजल्यापासून आमचे मित्र बाळा राणे इथं उपोषणासाठी बसलेत. कशासाठी? स्वतःच्या हक्कासाठी नाही. हे जे रस्ते आहेत आणि रस्त्यामध्ये खड्डे आहेत, ही चिंताजनक स्थिती आहे आणि यासाठी प्रशासन झोपलेलं आहे का? का हे होत नाहीये? जाग आणण्यासाठी म्हणून जागरूक नागरिकाची भूमिका ते बजावत आहेत. मागं बेले साहेबांनी आवाहन केलं होतं की सर्वांनी, सर्व सजग नागरिकांनी यामध्ये सहभाग घेणं, पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यानुसार सुरुवात झाली आहे. कोणीतरी सुरुवात करणं गरजेचं आहे. सुरुवात बाळांनी केली आहे आणि आता पूर्ण जिल्हाभर अशा पद्धतीचे आंदोलनं होत आहेत. फक्त आंदोलन करणे हा उद्देश आहे का हो? सामान्य माणसाला ह्या सगळ्या गोष्टी पत्रव्यवहाराच्या बेले साहेबांनी सांगितलं ना, त्या गोष्टी नाही समजत. त्यांना एवढं माहिती आहे की आपण tax भरत आहोत आणि आम्हाला सुविधा मिळाल्या पाहिजेत. का पैसा येत नाही आहे शासनाकडनं? का कंत्राटदारांनी, ठेकेदारांनी काम केलेलं नाही व्यवस्थित? त्यांच्याबरोबर जो का तुम्ही करार केलेला आहे त्याची अंमलबजावणी तुम्हाला करून घेता येत नाही आहे का? असे अनेक प्रश्न सामान्य माणसाच्या मनामध्ये येतात. नेमकं काय आहे हे विचारल्यानंतर, उपोषणाची नोटीस दिल्यानंतर तुम्ही यांना कळवता. मग हे फक्त बाळांना कशाला, पूर्ण जिल्हावासियांना कळवा ना नेमका काय प्रॉब्लेम आहे तो. त्यामुळे जिल्हा प्राधिकरणाला, प्रशासनाला माझी विनंती आहे की संपूर्ण जिल्हावासियांना समजू दे नेमकी समस्या काय आहे. पैशाची समस्या आहे, ठेकेदार ऐकत नाही ही समस्या आहे, PWD कडनं काम होत नाही ही समस्या आहे का आणि कोणत्या समस्या आहेत? निराकरण सांगा, उपाय सांगा. आम्ही सामान्य नागरिकांनी नेमकं काय केलं पाहिजे हेही आम्हाला सांगा. खरं सांगायचं तर जेव्हा जेव्हा व्हिडिओ मी पाहतो बाळा राणेंचे, तेव्हा तेव्हा सामान्य माणसाची चीड त्याच्यातून व्यक्त होते. पण ही चीड प्रशासनापर्यंत का पोचत नाहीये, प्रशासन का कार्यवाही करत नाहीये, हाच मला प्रश्न पडत आहे. मला आशा आहे की निदान आता तरी प्रशासन जागं होईल आणि लवकरात लवकर कार्यवाही करेल आणि खड्डेमुक्त सिंधुदुर्ग करेल. धन्यवाद.